विराम देतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर माननीय पहलवान श्री संदीपजी आप्पा बोंडवे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र कुस्तीगीर संघ हे आपले मार्गदर्शन करतील.
आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदिवासी विकास मंत्री नामदार अशोकजी उईके साहेब, या स्पर्धेचे आयोजक या भागाचे आमदार माननीय राजेशजी बकाने साहेब आणि आमच्या कुस्तीचा आधारस्तंभ आमच्या महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष माननीय खासदार रामदासजी तडस साहेब, आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले माझे कुस्तीगीर, कुस्ती शौकीन, कुस्ती मार्गदर्शक बंधू आणि भगिनींनो, खरं तर भाऊ आपण सांगितल्याप्रमाणे मागील चाळीस वर्षापासून आम्ही या कुस्ती क्षेत्रामध्ये आहे आणि या क्षेत्रामध्ये मी अनेक राष्ट्रीय स्पर्धा खेळलो, राज्य स्पर्धा खेळलो, भारतातल्या सगळ्या शहरामध्ये आम्ही कुस्ती खेळलो. पण भाऊ मला अभिमानाने सांगावं असं वाटतंय की असं स्टेडियम भाऊ आम्ही कुठे नाही पाहिलं, कुठंच पाहिलं नाही. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा फील आज आम्हाला देवळीमध्ये आल्यानंतर आलेला आहे आणि आमचे सगळे खेळाडू या आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्रा आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम बांधलेलं आहे. सगळे कुस्तीगीर आनंदी आहे भाऊ आमचे. आणि आपण एवढी छान व्यवस्था केलेली आहे सर्व खेळाडूंची की त्यांची जेवणाची व्यवस्था असेल, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल. महाराष्ट्रातले बेचाळीस संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. पार गडचिरोलीपासून, मुंबई शहरापासून तर पार कोल्हापूरपासून सगळे खेळाडू या स्पर्धेमध्ये आलेले आहेत आणि अतिशय भाऊ छान वातावरण या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. भाऊ मागचा आप म्हणजे एकोणीसशे बावन्न साली महाराष्ट्राच्या खाशाबा जाधवने ब्रान्झ पदक ऑलिम्पिकमध्ये मिळवलं. म्हणजे अठराशे शहाण्णव साली ऑलिम्पिक चालू झालं आणि एकोणीसशे शहाण्णवला म्हणजे मधल्या शंभर वर्षाच्या काळामध्ये वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये जर कोणी भारतीयांनी जर मेडल मिळवलं असेल तर ते आमचे खाशाबा जाधव आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या एका महाराष्ट्राच्या एका कुस्तीगिराने महाराष्ट्राला ब्रान्झ पदक, आपल्या देशाला ब्रान्झ पदक मिळवून दिलं. आणि त्यानंतर मागच्या काही वर्षामध्ये कुस्तीची अवस्था बिकट झाली आणि महाराष्ट्र राष्ट्रीय पातळीवर कमी कमी होत गेला. परंतु परंतु दोन वर्षापूर्वी रामदास भाऊंनी अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि जणू काही चमत्कारच झाला. दोन हजार चोवीसला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे under seventeen, under fifteen, under twenty senior अशा पाच नॅशनलमध्ये एकशे पन्नास खेळाडू सहभागी झाले आणि अठ्ठ्याहत्तर खेळाडूंनी महाराष्ट्राच्या राष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेमध्ये पदके मिळवली. आणि भाऊ हे सगळं तुमचा पायगुण आहे. आणि मला असं वाटतं की भाऊ हे आपण आंतरराष्ट्रीय स्टेडियम उभं केलं इथे. फक्त फक्त भाऊ एक उणीव आहे ह्या इथे भाऊ हॉस्टेल पाहिजे. भाऊ आपण इथं हॉस्टेल करा. आता साहेबांनी सांगितलं आपण हिंदकेसरी स्पर्धा घेऊयात, पण भाऊ मी आपला शब्द देतो, भारतीय कुस्ती महासंघाला मी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये जागतिक स्पर्धा ह्या आपल्या देवळीमध्ये व्हाव्यात. जगातले शंभर देश या देवळीमध्ये येऊन स्पर्धा खेळाव्यात असं मला वाटतं, कारण या स्टेडियम खरोखर जागतिक स्पर्धे घेण्याच्या लायकीचं आहे भाऊ. फक्त मी मंत्री महोदयांना एक विनंती करतो की आमच्या भाऊने फक्त तुम्ही हॉस्टेल द्या. आपण सांगितलं ते बरोबर आहे, अनेक राज्य स्पर्धा इथे होतात, आम्हाला कोण आयोजक नाही मिळाला की आमचे रामदास भाऊ असतात. रामदास भाऊ आमचे खऱ्या अर्थाने कैवारी आहेत. म्हणजे आम्ही आमच्या दरवर्षी राज्य स्पर्धा पा-, प-, जवळजवळ जवळजवळ तीन चार राज्य स्पर्धा होतात आणि आम्हाला आयोजक कोणी नाही मिळाला की आम्ही भावना भाऊ एक राज्य स्पर्धा आपली बाकी आहे तेवढी घ्यावं लागेल, आणि भाऊ आनंदाने स्पर्धा घेतात, सर्व खर्च भाऊ करतात. आज सगळ्यात भाऊनी कधी कोणाकडे रुपया मागितला नाही आमच्याकडे, पण अतिशय मागच्या प-, पंचवीस वर्षापासून भाऊ कुस्ती क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये भाऊंच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचा कुस्तीगीर ऑलिम्पिकला प-, पदक मिळवेल अशी आशा मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. ज्ञानाची उघडवी दालने, प्रकाशमय हो धरती गगन, आमंत्रित करते मान्यवरांना, लाभो त्यांचे मार्गदर्शन. यानंतर आजच्या कार्यक्रमात.